नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर बघितलं असेल तर गेल्या अनेक दिवसांपासून महायुती असेल किंवा महाविकास आघाडी यांच्यामधील जागा वाटपाचा जो तिढा होता तो अजूनही सुटलेला नाही. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर महायुतीमध्ये सहभागी झालेले घटक पक्ष आणि मित्र पक्षांची मात्र कोंडी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत असतानाच भाजपनं त्यांच्या वीस जागांचे उमेदवारीचे नावे देखील घोषित केले. वीस उमेदवारी घोषित करून त्यांना अनेक दिवस उलटले असले तरी मात्र त्यांच्यासोबत असलेले राष्ट्रवादी अजितदादा गट असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल यांच्या मात्र अजूनही कुठल्याही प्रकारच्या एकाही जागेची घोषणा अजून झालेली नाही, एकाही उमेदवाराची घोषणा त्यांनी अजून केलेली नाही. त्यामुळं आपण ज्या पद्धतीनं हेडिंग दिलेलं आहे, बाबाही गेल्या आणि दशम्याही गेल्या, त्याच पद्धतीची परिस्थिती सध्या शिंदे गटाची उपस्थित झालेली आहे. शिंदे गटावरती त्याच पद्धतीची एकूणच वेळ आल्याचं बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे भाजपनं अतिशय सावध पवित्रा घेऊन सुरुवातीलाच काही सर्वे केलेले होते आणि त्या सर्वेमधून ज्या खासदारांच्या नावापुढे निगेटिव्ह मार्किंग येते त्या खासदारांचा पत्ता कट करण्याचं काम आता भाजपनं लावलंय. भाजपनं फक्त स्वपक्षातीलच नाही तर सोबत असलेल्या मित्रपक्षातील खासदारांचे देखील तिकीट कापण्याचं मनावर घेतलेलं दिसतंय. त्यातूनच आता आपण जर बघितलं असेल तर आनंदराव अडसूळ जे की अमरावती लोकसभासाठी इच्छुक होते, गेल्या अनेक वर्ष त्यांनी लोकसभा त्या ठिकाणावरून लढवली होती आणि जिंकले देखील होते. मात्र दोन हजार एकोणावीस मध्ये नवनीत राणा यांच्या रूपाने त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर मात्र जी हक्काची शिवसेनेची जागा होती, शिवसेना नेहमी त्या ठिकाणी उमेदवार देत होता, ती जागा मात्र यावर्षी दोन हजार चोवीसला त्यांच्या हातातून गेल्याचं आपल्याला बघायला मिळतं. विशेष म्हणजे त्या ठिकाणी नवनीत राणा यांना भाजपच्या कमळ चिन्हावरती उमेदवारी जाहीर करून भाजपनं एक नवीन चाल चालली आहे, नवीन डाव टाकलाय. त्यामध्ये आता एकनाथ शिंदे यांच्या बाबाही गेल्या आणि दसम्याही गेल्या अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशी वेळ आता एकनाथ शिंदे यांच्यावरती आली आहे. एकूणच या पद्धतीची म्हण खरं तर त्या ठिकाणी तत्वतः लागू होताना आपल्याला बघायला मिळत आहे. फक्त एकाच जागीपुरतं या ठिकाणी भाजपनं अशा प्रकारची रणनीती आखली आहे का, अशा प्रकारची चाल फक्त भाजप एका जागेपुरतं चाललंय का, हे बघणं देखील आता महत्त्वाचं ठरत आहे. खरं म्हटलं तर फक्त एका जागेसाठी भाजपनं अशा पद्धतीची चाल चालली नाही आहे, तर भाजपनं इतर देखील जागांचा विचार केलेला आहे. शिंदे गटाला जवळपास बारा ते पंधरा जागा देणार असल्याचं एकूणच जाहीर केलं असलं तरी देखील दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर शिंदेच्या ज्या ज्या ठिकाणी हक्काचे बालेकिल्ले होते त्या त्या ठिकाणी मात्र बाजी मारताना भाजप बघायला मिळतंय. ते गड आपल्याकडे शाबूत ठेवताना भाजप बघायला मिळतंय. मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेची अमरावतीमध्ये ताकद होती. आनंदराव अडसूळ यांनी काटेकी टक्कर देत नवनीत राणांचा जवळपास पराभव निश्चितच केला होता. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये नवनीत राणा यांचा विजय झाला. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील नवनीत राणा यांच्यावरती नाराज आहे आणि शिवसेनेचे देखील त्यांच्याकडनं उघडपणे सांगितलं जात आहे की आम्ही नवनीत राणा यांचा कुठल्याही प्रकारचा प्रचार करणार नाही, त्यामुळं महायुतीचा उमेदवार नव्यानं द्यावा किंवा दुसरा कोणी उमेदवार द्यावा असं एकंदरीत सांगण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर अतिशय वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी एक वेगळं राजकीय समीकरण बांधले जात आहे आणि त्यामध्ये भाजप मात्र आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. लाईव्ह आलेल्या दर्शकांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि पेजला अजूनही तुम्ही फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, कारण रोज दैनंदिन आपण अशाच वेगवेगळ्या राजकीय घडामोडींवरती भाष्य करणार आहोत आणि राज्यातील लोकसभा निवडणुकांचा आढावा घेणार आहोत. कुठे नेमकी कशा प्रकारे रस्सीखेच सुरू आहे, कोण किती प्रबळ दावेदार आहे आणि कोण या ठिकाणी निवडून येऊ शकतो, साधारण त्या ठिकाणचं जातीय समीकरण नेमकी काय सांगतंय, वोट बँक हक्काची कोणाची कोणती आहे आणि पक्षाच्या बाजूने किती प्रमाणामध्ये या ठिकाणी मतं आहेत लोकांची, या सगळ्या गोष्टींवरती आपण लाईव्हच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळं पेजला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला ज्याही वेळी मी लाईव्ह येईल त्यावेळी तुम्हाला तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि चॅनललाही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलाही विषय आला तर तो तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनच्या मार्फत लवकरात लवकर पोहोचेल आणि तुम्हाला देखील राजकीय घडामोडी जाणून घेता येईल. आता तिकीट कापलेले अडसूळ इतके मोठ्या प्रमाणामध्ये संतापलेले आहेत की त्यांनी थेट नवनीत राणांवरती हल्लाबोलच केला. नवनीत राणांच्या विरोधात सगळेच आहेत, बडनेरा ही तिला मतदान करेल की नाही हा प्रश्न आहे. दरम्यान त्यांचा प्रचार करावा की नाही याबाबत आम्ही आधीच उत्तर दिले आहे. त्या निर्लज्ज आहेत, कुठेतरी व्यक्त करतात, पण आम्ही आमची लाज शरम विकली नाही, स्वाभिमान विकलेला नाही. आम्ही आहोत तिथे आहोत आणि आमच्या जीवावर आम्ही निवडणूक लढायचं म्हटलं तर आम्ही लढू शकतो आणि लढणार पण. मी उमेदवार देणार नाही तर मीच उभा राहणार, असं या ठिकाणी आनंदराव अडसूळ यांनी वक्तव्य केलं आहे. त्यामुळं आता पुन्हा एकदा या ठिकाणी शिंदे गटातील जी काही नाराजी आहे ती उफाळून आलेली आहे, ती चव्हाट्यावर येताना आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे सकाळीच आपण जर बघितलं असेल तर विजय शिवतारे यांची नाराजी जी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला, मध्यस्थी खात करून खास करून देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केली आणि त्यातून मात्र विजय शिवतारे यांचं मनधरणीचा कार्यक्रम करण्यात आला. आता विजय शिवतारे हे माघार कितपत घेणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण त्यांचा जो पराभव अजितदादांनी त्यावेळी केलेला होता तो पराभव जिव्हारी लागलेला आहे. मात्र या सगळ्या घटना घडामोडींमध्ये कशा पद्धतीनं आता ते माघार घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे सध्या तरी ते शांत असल्याचं सांगितलं जात आहे, मात्र हे एकाच याच्यापुरतं मर्यादित नाही आहे, तर इतर देखील लोकसभा मतदारसंघांचा यामध्ये समावेश आहे. अनेक जे काही नेते मंडळी आहेत ते या ठिकाणी डेंजर झोनमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे शिंदेंची साथ हे नेते आता आगामी काळात देणार की सोडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण ज्यावेळी नाराजी उभारून येते किंवा पक्षातून नाराजी वरती येते त्यावेळी मात्र बंडात त्याचं रूपांतर होताना आपण वेळोवेळी बघितलेलं आहे. अशा वेळी आता शिंदेंची साथ सोडणार का हे नेते की शिंदेसोबत कायम राहणार हे बघणं महत्त्वाचं आहे. यामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी विद्यमान खासदार हेमंत गोडसे आहेत. त्यानंतर यवतमाळ वाशिम लोकसभा भावना गवळी आहेत, दुसरीकडे आपण जर बघितलं तर हिंगोली लोकसभा हेमंत पाटील आहे, मुंबई उत्तर पश्चिम गजानन कीर्तिकर आणि मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे या ठिकाणी देखील या सर्वांचे देखील तिकीट कापण्याच्या प्रयत्नात भाजप असल्याचं बोललं जातं. भाजपनं त्या ठिकाणी देखील एकंदरीतच आपली जो दावा आहे तो दावा त्या ठिकाणी दाखवलेला आहे. त्यामुळे आता सर्वच उमेदवारांची जी आहे धाकधूक वाढल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आगामी काळामध्ये नेमकी या संदर्भामध्ये काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण शिंदेच्या शिवसेनेबाबत अधिक चित्र हे तेव्हा स्पष्ट होईल ज्यावेळी ही एकंदरीतच जागा वाटपाची घोषणा करण्यात येईल, संयुक्त जी काही पत्रकार परिषद घेणार आहे ती घेतल्या जाईल. विशेष म्हणजे या ठिकाणी लक्षवेधी ठरतंय ते म्हणजे विद्यमान खासदाराचंच तिकीट कापण्याचा प्रयत्न आता या ठिकाणी करण्यात आला. कृपाल तुमाने यांचं तिकीट कापण्यात आलंय, तर दुसरीकडे अमरावती हा मतदारसंघ भाजपने आपल्याकडे खेचून घेतलाय, ज्यानंतर आता शिवसेनेच्या इतर खासदारांची उमेदवारी धोक्यात आल्याची जोरदार चर्चा सध्या होते. भाजपने केलेला अंतर्गत सर्वे शिवसेनेला काही मतदारसंघामध्ये खासदारांचा रिपोर्ट फारसा चांगला नाही, त्यामुळे भाजपने शिंदेंना त्यांचे हे उमेदवार बदलण्यास सांगितले असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळते. विशेष म्हणजे गेल्या महिनाभरापूर्वी शिंदेंना अशा प्रकारची एकंदरीतच ज्या काही सूचना आहे या देण्याचं काम अमित शहा यांनी केलेलं होतं. त्यावेळी देखील त्यांनी समजून सांगितलं होतं की आता तुम्हाला काही मतदारसंघांमध्ये म्हणजे चार ते पाच चेहरे बदलणं अतिशय महत्त्वाचे आहे. खरं तर सात जणांची यादी त्या ठिकाणी आली होती, त्यामध्ये अमरावतीमध्ये तर नवनीत राणा होत्या, मात्र जो कोणी इच्छुक उमेदवार आहे तो देखील तुम्हाला देता येणार नाही. अशा स्वरूपाचे एकंदरीतच जी काही सांगणं होतं किंवा सूचना होतं हे भाजपनं त्यावेळीच दिलेलं होते आणि तुमच्या जवळपास पाच ते सहा खासदारांची चेहरे बदलणं गरजेचं आहे. आमच्याकडे देखील जवळपास पाच सात जणांचे चेहरे बदलणं गरजेचं आहे. म्हणजे भाजपकडे तो आकडा मोठा होता, बारा जणांचे चेहरे बदलण्याचं काम भाजप करणार होतं आणि भाजपनं त्याच पद्धतीनं एकंदरीत त्या ठिकाणी रणनीती आखलेली आहे आणि भाजपनं त्यावरती काम देखील केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं तर अतिशय वेगळ्या पद्धतीनं सध्या जी काही राजकीय समीकरणे आहे ती करताना आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर अतिशय एक वेगळ्या पद्धतीचं राजकीय समीकरण तयार करण्याचा भाजपचा एक प्रयत्न आहे. विशेष म्हणजे ठिकठिकाणी चेहरे बदलवण्याचं काम केलं. वेगवेगळ्या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर युवा उमेदवारांना संधी दिली आहे, तर दुसरीकडे जे काही विद्यमान होते दोन दोन वेळा निवडून आलेले होते आणि त्यांची निवडून येण्याची शक्यता देखील होती, मात्र त्यांनी काही विकास कामं केलेली नव्हती, अशांची देखील तिकीट कापण्याचं काम केलं. वेगळ्या पद्धतीचं समीकरण या ठिकाणी तयार करण्याचं काम भाजप करत आहे. आता नाशिकमधून भाजप देखील आग्रही आहे, भाजपला त्या ठिकाणची जागा हवी आहे, मात्र शिंदेचे त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत हेमंत गोडसे, त्यांचं तिकीट कापून या ठिकाणी आता राष्ट्रवादीला ते तिकीट देण्याची इच्छा भाजपनं देखील व्यक्त केली आहे. राष्ट्रवादीची जी मागणी होती ती भाजपनं मान्य केली आहे अशी देखील सूत्रांकडून माहिती मिळते आणि त्या ठिकाणी भुजबळांना तिकीट देऊन या ठिकाणी ओबीसी फॅक्टर संपूर्ण राज्यासह देशामध्ये राबवण्याचं काम भाजप करणार असल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर मराठा चेहऱ्याच्या शोधात जितकं भाजप होतं तितकंच त्यांना ओबीसी देखील एखादं नेतृत्व हवं होतं.
की ओबीसींना देखील मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही संधी दिलेली आहे आणि अशा वेळी राज्य पातळीवरती ओबीसीचं नेतृत्व करणाऱ्या भुजबळांना पुढे करून या ठिकाणी आगामी विधानसभा निवडणूक सोपी करण्यासाठी आणि अधिक फायदेशीर करण्यासाठी भाजपकडून अशी चाल चालवल्या जाऊ शकते असं देखील एकंदरीत सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांना देखील पंकजा मुंडे यांना देखील या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्या ठिकाणी देखील आपण जर बघितलं त्या देखील ओबीसी चेहराच आहे. मात्र आपण जर बघितलं असेल तर राज्य पातळीवरील इतर काही नेत्यांशी त्यांचं सौख्य नसल्याचं सांगितलं जातं. विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांनी देखील सांगितलं की माझी जी उमेदवारी आहे ही देशातून ठरून आलेली आहे, राज्य नेतृत्वाचा आणि राज्याचा याच्याशी काहीही संबंध नाही अशा पद्धतीचं मत व्यक्त केलेलं आहे पंकजा मुंडे होत्या. त्यामुळं निश्चितच राज्य नेतृत्वाशी पंकजा मुंडेंचं पटत नाही का अशा वेळोवेळी ज्या चर्चा घडून येतात त्यामध्ये कुठेतरी तथ्य असल्याचंही देखील आपल्याला अशा वक्तव्यामधून जाणीव होतंय. विशेष म्हणजे आगामी काळात आपण जर बघितलं तर भाजप अतिशय एक वेगळ्या पद्धतीनं जातीय समीकरण असेल, हक्काच्या वोट बँक असतील, त्यानंतर प्रांतवाईज असेल, जिल्हावाईज असेल, जे काही त्या ठिकाणचं एकंदरीत जातीय धर्मीय जे काही समीकरण आहे, विकासाचं समीकरण असेल, या सगळ्यांची छाननी करून त्या ठिकाणी योग्य उमेदवार देऊन या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं जास्तीत जास्त नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागं विजयी उमेदवार उभा करण्याचं ध्येय भाजपनं हाती घेतलं. विशेष म्हणजे भाजपकडून कुठल्याही प्रकारच्या एखाद्या व्यक्तीला सपोर्ट केला जात नाही आहे, तर आम्हाला पंचेचाळीस पेक्षा अधिक जागा जिंकायचं असं टार्गेट, असं ध्येय डोळ्यासमोर ठेवून भाजप प्रयत्न करत असताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये निश्चितच भाजप ज्या वेनं सध्या आपल्याला जाताना बघायला मिळत आहे त्या वेनं भाजप ज्यावेळी जाईल त्यावेळी मात्र मित्रपक्षांना धक्का बसताना आपल्याला बघायला मिळेल. विशेष म्हणजे ज्या पद्धतीनं शिवसेनेला दाबण्याचा प्रयत्न आता सध्या त्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी मात्र शिवसेनेनं जी सावधगिरीची भूमिका एकनाथ शिंदे यांनी घेणं गरजेची होती. शिवसेनेनं सतरा जागा त्या गेल्या वेळी महायुतीमध्ये लढवलेल्या होत्या, युती धर्मामध्ये लढवलेल्या होत्या, कमीत कमी त्यापेक्षा अधिक जागा लढवणं आता गरजेचं होतं, कारण मोठं नेतृत्व, मोठं जे काही आपण एकंदरीतच भूमिका म्हणतो ती भूमिका एकनाथ शिंदे यांनी निभावलेली होती. महाविकास आघाडीचं सरकार होतं, ते सरकार कोसळून त्यांनी या ठिकाणी भाजपसोबत युती करून भाजपची सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळं एकनाथ शिंदे यांची भूमिका मोठी होती, त्यामुळं एकनाथ शिंदेंना देखील या ठिकाणी मानाचं पान देणं गरजेचं होतं. मात्र तसं न होता एकनाथ शिंदेंची समजूत काढून या ठिकाणी एकनाथ शिंदेंना कमीत कमी जागांवरती समाधान मानावं लागतंय अशा पद्धतीचं राजकीय खेळी भाजपकडून केले जाते. विशेष म्हणजे ठिकठिकाणी भाजपकडून धाक दाखवला जातोय की आगामी काळामध्ये या ठिकाणी विरोधी पक्षातील नेते देखील आमच्याकडे येण्यास इच्छुक आहे, अशा वेळी मात्र तुमचा जो कोणी उमेदवार आहे आम्ही त्याचा देखील गेम करू शकतो, अशा पद्धतीची एकंदरीत भीती दाखवली जाते का, अशी शक्यता आता राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जाते. विशेष म्हणजे अशा पद्धतीनं जे काही राजकीय षडयंत्र रचले जातात किंवा राजकीय डावपेच आखले जातात यातून मात्र कुठेतरी शिंदे गटाला मोठा फटका आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये बसू शकतो, कारण लोकसभा या निवडणुका आधी पार पडताय.
यामध्ये जी काही नाराज मंडळी असतील ती विधानसभा निवडणुकांमध्ये वचपा काढण्याचं काम करू शकते असं एकंदरीत राजकीय विश्लेषक शक्यता वर्तवताना आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे अजितदादा आणि शरद पवार ही दोघंही काका पुतणे मात्र या जागा वाटपाच्या कार्यक्रमामध्ये सरस ठरताना आपल्याला बघायला मिळत आहेत. जास्तीत जास्त जागा लढवत आहेत. विशेष म्हणजे अनेक ठिकाणी त्यांचे विजयी उमेदवार या ठिकाणी होऊ शकतात अशीच एकंदरीत शक्यता सध्या वर्तवली जाते. आता आगामी काळामध्ये नेमकी काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीनं आपण एकनाथ शिंदे यांच्या पाच खासदारांच्या नावांची चर्चा केली त्यानुसार आगामी काळामध्ये खरंच एकनाथ शिंदे या पाच जणांना बदलवणार, त्यांच्या जागी नवीन चेहऱ्यांना संधी देणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी काळामध्ये नेमकी काय होतं हे आपण लाईव्हच्या माध्यमातून वेळोवेळी जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी आता वेळ झाली आहे थांबण्याची, या ठिकाणी थांबूयात, पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बघत राहा आमचं हक्काचं न्यूज चॅनल आणि पेजला फॉलो करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. थांबूया तिथं, धन्यवाद.